महाराष्ट्र राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण संस्था पुणे यांच्या पत्रान्वये बावीस जुलै ते अठ्ठावीस जुलै या दरम्यान महाराष्ट्रभर शिक्षण सप्ताह मोठ्या उत्साहात साजरा होतो आहे. पंचवीस जुलै दोन हजार चोवीस दिवस चौथा आणि विषय आहे शैक्षणिक उत्कृष्टतेचा उत्सव, सांस्कृतिक दिन. उपक्रम पहिला, सांस्कृतिक दिवस साजरा करणे. शाळांमध्ये विविध भाषा, वेशभूषा, खाद्यपदार्थ, कला, वास्तुकला, स्थानिक खेळ, चित्रकला, नृत्य, गाणी, नाट्य, लोक आणि पारंपरिक कला, पथनाट्य, कथाकथन यासारख्या सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करणे. उपक्रम दुसरा, विद्यार्थी प्रतिभेचे संगोपन व प्रदर्शन. नाटक, सामुदायिक गायन, लोकनृत्य, शास्त्रीय आणि प्रादेशिक लोकप्रकार इत्यादी कलाप्रकारात विद्यार्थ्यांना सादरीकरण करण्याची संधी देणे. यातील उपक्रम तिसरा, स्थानिक कलावंतांना आमंत्रित करणे. स्थानिक व पारंपरिक कलाकार किंवा कारागीर यांना शाळेत आमंत्रित करणे, त्यांची मुलाखत घेणे, शक्य असल्यास त्यांच्या घरी भेटी देऊन संवाद साधणे, त्यांचा सन्मान करणे. उपक्रम चौथा, पेंटिंग डेचे आयोजन करणे. शाळेच्या परिसराचे सुशोभन करणे. शाळेतील विद्यार्थी व शिक्षकांनी यात सहभागी होऊन आनंद घेणे अपेक्षित आहे. उपक्रम पाचवा, नागरिकांना निमंत्रित करणे. शाळा परिसरातील नागरिकांना निमंत्रित करून त्यांचे या उपक्रमामध्ये सहकार्य घेणे. उपक्रम सहावा, सांस्कृतिक संस्थांचे सहकार्य घेणे. स्थानिक सांस्कृतिक संस्था जसे बालभवन, पुरातत्व स्थळे, संग्रहालय इत्यादींचे सहकार्य घेणे किंवा तिथे प्रत्यक्ष भेटी देऊन सांस्कृतिक दिन साजरा करणे. उपक्रम सातवा, सी डब्ल्यू एस एन विद्यार्थ्यांचा सहभाग. सांस्कृतिक दिन उपक्रमाची रचना करताना सी डब्ल्यू एस एन विद्यार्थ्यांचा योग्य सहभाग राहील याचा विचार करणे. मित्रांनो, काही मार्गदर्शक तत्वे या पत्रामध्ये आपणास दिलेली आहे. यातील पहिलं मार्गदर्शक तत्व आहे सक्रिय सहभाग. शाळेतील सर्व विद्यार्थी आणि शिक्षकांचा या उपक्रमामध्ये सक्रिय सहभाग असणे अपेक्षित आहे. व दुसरे, उत्सवाची नाविन्यता व सर्जनशीलता. सांस्कृतिक दिन साजरा करत असताना घेत असलेल्या उपक्रमांमध्ये नाविन्यता आणि सर्जनशीलता असणे अपेक्षित आहे. तत्व तिसरं, मानवी हक्कांचे संवर्धन. उपक्रम राबवित असताना मानवी हक्कांचे संवर्धन व्हावे व कुणाच्याही भावना दुखावू नये हे अपेक्षित आहे. मित्रांनो, पुढील दिवसांचे उपक्रम माहिती करून घेण्याकरता आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.